आमच्या ट्रिपची पॅकर आली, पॅकर.
कारलाय ना माझा रूम.
हा का? बरोबर म्हणा.
हो.
गायस, घराचा असतो नुसतं कपडं बघत लावलं ना तिने.
तुम्हाला दाखवतोय, तुम्ही बोलता काय असेल आणतास.
ती आयो आयो आमची पॅकर आहे.
आयो शेट आहे, आयो शेट.
आयो शेट आहे आमची, पॅकर आहे मस्त की ट्रिपला. Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जा, पाय वगैरे बरोबर. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला, नवीन नवीन ब्लॉग. काय रे काल्या साला, मी ब्लॉग चालू केला का इथं येऊन लपून बसते का समजा नाही हो. काय रे, इकडे बघ ना. चला पाय वगैरे पुरू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नम शिवाय, एकविरा माते की जय. काय झालं, पाय वगैरे पुरून जेवण भेटेल का रे?
हो,
दे चल जेवायला मग. काय माहिती पूर्ण करायला जावला मोकला लगेच. जेवायला बघूया काय आहे. असा काही समजा नाही, जाऊ घेतोच बघू. काल तिकडून जेवण आलो मस्त आहे की तिथं जेवायला काय काय होता आवरा आवरा. किरण शेटच्या इथे मस्त वाटला. भरपूर टाइम झाला यायला, ते लई लांब होता तिकडं. <laughs> जवळजवळ आम्ही अड्ड्यापासून एक तास रनिंग केलती ना, गेलतो त्यांच्या इथे वांगणीला. अड्ड्यापासून म्हणजे कुठचा अड्डा होता कोशाने, तिथून.
आणि तू बघ. बाय. बाय.
काय तुझे चाललंय रे?
बाय.
बाय का?
Bye bye.
बाग पप्पाचे बाग नाही.
नाही. बाय.
नाही मग, नाही मग चल.
बाय. बाय.
इथे जेवायला दिलंय आता. काय आहे जेवायला रे हो?
बाय.
कोलबी का? आंबारा आहे, आंबारा. आंबारा आणि निवट्या का आणल्या मग? हा.
कालच्या
असं आहे का?
तशी पण काय तुम्ही घेता कसा
काय ताव या काय दिसते इकडं? <laughs> अरे कालिया, <laughs> काय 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 करतोय? चला जेवून घेतो. गाईज, आता पनवेल जेवण वगैरे झालं आमचा. पनवेलला जावाची तयारी पण केली आम्ही खरेदी, कारण की उद्या आमची मामा सई ट्रिप ठरली, मग ते ट्रिपला जायचं उद्यापासून आम्हाला. मंगळवार बुधवार दोनच दिवस ना रे? त्याच्यासाठी शॉपिंग करायची आहे. भरपूर शॉपिंग केलेली आहे ऑलरेडी, तरी पण शॉपिंग करायची आहे तिला.
काय घेतला चला जरा
काय कपाट करायला तर समजेल काय काय नवीन नवीन शॉपिंग आहे.
नवीन नवीन मग त्यात त्यात जुना जुना नाही घालायचं, नवीन नवीन घालायचं.
लड्डूला पण जेवायला घेतलाय. काय अरे पण अजून एकदा पण नाही घातला असं रास आहे.
जुना जुना नाही घालायचं. हा हा, दाखवा त्याला.
हा हा हा, काय म्हणतोस करतोस?
चला, तुम्हाला जमते त्यात त्याच घाला, आम्हाला नाही त्यात त्याच जमत घालायला.
मी तर पुदरांकारला एक कपड्यांचं म्हणजे पैसे वसूल करून पैसे कपड्यांच्या अंगावर पण चढवलं तरी मी त्याच घालतो.
याचा कप्तान त्याला कळतंय. <laughs> चला आता गाडी लई लांब आहे तिकडं. शिवारायची तेव्हा गाडी ही बघा गाडी लई डेंजर माखली. वॉश करायला लागेल. तर वॉश आता नको, हिरो बिरून आल्यावर वॉश करू, नाही तर परत 2 दिवस उभी राहून अशीच मागणार आहे. लई बेकार आपली डोल्यानं गरम मारायला लागली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हेच टाकला लड्डूला जेवाला, लड्डूच नाही इथं. चला येईन तो का तो आलो आता शॉपिंग पनवेल. लई चपला दिसतात बाहेर, बाहेर तर गाड्या जास्त दिसत नाही लागलेल्या. बारीक पोरा ना साला कपडे एक नंबर आहे तिथं. चलो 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 चलो, फायनली झाले आमची शॉपिंग. दे दो अभी. Thank you. ये लो. <laughs> चलो. आज असे 2 दिवसाची ट्रिप असली तरी किती लॉस होतो. 2 दिवसाची ट्रिपला जावर पैसे. अजून कुशूची, हर्षूची आणि माझीच शॉपिंग झाली फक्त. माझी तर अजून जास्त नाही आहे, फक्त एक टी शर्ट घेतली मी, एक सूट घेतला.
बस झाली, उद्या जाताना घाला ना ती एक झाला.
अजून इजा बाकीच आहे. 5000 कपला आवरेला, अजून इजा बाकीच आहे. ट्रिपला कधी पैसे भरत नाही.
ट्रिपला आपण फ्री मध्ये चाललो, आपल्याला काय फक्त निघून जायचं आहे.
ते आयो आयो आमची पॅकर आहे.
आयो शेट आहे, आयो शेट.
आयो शेट आहे आमची, पॅकर आहे मस्त आहे की ट्रिपला. आयो जाम शेट आहे. आयोने मला पण जाम पैसे दिलेले आहेत.
असं बोलू नका.
<laughs> चला उद्या आयोच्या जवळ बसतोय.
हा, बायकोला सुरू.
मस्त की काही बी घेतला तर घेतला आयोने आधी म्हणा काही केलं ना.
याल नाही घालायचं काय बारक पोरे.
अरे टाकून गेलीस म्हणा.
तुम्ही फोन बोलत राहतो ना.
शॉपिंगला गेलती ना, मला टाकून गेली, मला माहिती पण नाही कवा गेली.
तुम्ही बोलता जा तू, माझं काय काम आहे बोलतो. चॅप्टर बघ.
कवा गेलीस तू? मला लक्ष पण नाही, मी फोन बोलत होतो. कवा अशी गेले काय जाऊन काय आणलास?
काय आणला नाही, तशी सर्व चप्पल आणली दिले.
बघू अशेली
वापरायला.
तरी पण
चला.
तुला काय आणलास बघू?
काही नाही, मला भेटतात नाही पाहिजे त्यांना.
असं आहे का? मग काहीच नाही आणलास? आवरा पिशव्या कसल्या त्या मग.
चला.
चला काहीच कुठं घरात जायचा?
500 टका.
सँडविचची ऑर्डर दे माग.
नको सँडविच नको.
हो चला नेक्स्ट कुठे मग?
सेल मध्ये झाला ते.
ठीक आहे.
का जाऊ घरी? नाही, बिस्किट घ्यायचं ना अक्षरला.
काय घरात असतं नुसतं कपडे बघत लावलं ना तिने.
तुम्हाला दाखवतोय, तुम्ही बोलतो या काय असेल आणतास.
ते आता उद्या बघल्यावर घातल्यावर समजलंच मला काय आणलंय ना काय नाही.
उद्या काय ड्रेस घालायचा?
तेव्हा मी बोलणारच आहे काय वय बरोबर नसला तर. उद्या पण ड्रेस आणा घेण्याचा आहे.
नाही, खरं आहे त्यांच्यात
ठीक आहे. आता आलोय आपले होलसेल मार्केटला. या होलसेल मार्केटला इथून यायचं आहे सर्कलपासून. कोळीवाडा सर्कल आहे, तिथून आल्यावर राईटला लगेच ही दुकानं लागतात इकडे. भरपूर माणसं मला सबस्क्रायबर आहेत आपले, भरपूर लोकेशन विचारतात. कोळीवाडा चौक सर्कल जाऊशी राईट मारायचा पुढं आल्यावर. बघा कधीतरी डबा आवरत गावला नाही. आमची 15 मिनिटांनी शॉपिंग. एवढा घेतला एवढा, अजून एवढा. गाईज बघा काय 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 घेतलाय मी, काय काय हे बघा.
पनवेल.
पनवेल झाली पनवेल. 2 दिवसाची ट्रिप 5-6 हजारावर गेली.
स्कूटीला चावी लावली, घेऊन येऊ कधी कुठं.
ती का स्कूट्या नवीनच आहे त्या. चावी चावी लावली तर घेऊन येऊ का बोलतो पटकन. त्या आयला तर मी पाठी येते ते.
बाबांचं चला आता घरा.
आता कुठं? ओके बस. पुरी खायला आलो होता. पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, विशालच्या शेवपुरी वाळून. बोल काय पाहिजे?
पाणीपुरी.
असं आहे का?
तुम्ही काय खाता?
मला नाही माहिती काय. मला भूकच नाही तर काय सांगू, तरी पण खाते काहीतरी. बरोबर म्हणा.
हो.
एक नंबर विशाल. Thank you. Guys Manchurian आणायला गेले तर मंचुरियन. बरोबर.
चटणी पाहिजे का?
नको, विदाऊट विदाऊट चटणी. बघा का ते जीव आहे माझ्या नाही ना. असं लाल करायला लागतात. आलो घरी. काय नाही काय नाही खैर काल्या का र देस त्याला फोन. ऐ देस का हो?
पनीर.
राश आणलाय बर, राश आहे.
<laughs> गाडी केली कुसान पार्किंगला आणि चाललो आता घरी. काय आताच फ्रेश वगैरे झालो आणि बघा आमचे ट्रिपचे पॅकर, आमचे ट्रिपची पॅकर आली पॅकर.
कारलाय ना माझा रूम.
हा का सामान का?
सामान काढून ठेवला आहे.
पैसे कधी काढलंस बँकेशी?
40.
40 बस. आवर एकट्याला मना द्यावाला पाहिजे.
असं आहे का? मग जा बँकेन आताच.
मग? सगळ्या सांगल्या म्हणा आयो बरं जाम पैसे देते बरं.
सगळं आहे, सगळं काही घाबरू नको.
आता परत कवा?
सगळं आहे तुम्हाला.
मला आहे का?
मग
त्यानूच का माझा माग असते हा?
तुला काय करायचं? उपाशी नाही यावं येवन देवा तू घे.
उपाशी राहिलं ते चालेल.
मग तुला घाबरला.
तू तू खुश राहा फक्त बस.
मी खुश आहे.
हा.
काय गेली किता, मी खुश आहे. घे.
आता मस्त जरासा आराम करत होतो तर ही आली. बाबूना मी केलंच होतो, आम्ही कपडे बिपडे चेक करून बघत होते कसं दिसतान.
कसं
म्हणा बाबू नाही ना कुठं गेले रे तू बुटा?
मग काय करायचं?
बुटांचा सीन सांगायचा आहे म्हणा.
सगळं दाखवता.
अरे बुटांचा सीन सांगायचा आहे म्हणा.
काय झालं काय?
ती बुटा आहेत ना ती खाली जिन्यावर यानी बघली.
मी नाही आणली ती.
ऐक, याने बघली मला यो सांगायला आला कलशी, पप्पा माऊ आली बोलतो, माऊ आली. यो म्हणा बोलत होता पप्पा माऊ आली. मी बोल माऊ नाही आली. तो बोलतो आली, मी तिची बुट्टा बघली बोलतो. नाही रे बाबू, माऊची बोलतो, माऊची बोलतो, मी बुट्टा बघली बोलतो आली. मी बोललो नाही आली. भाई गेला खाली ना खलशी बुट्टा वरती आली ना इथं सोप्या आणून मला दाखवला होता बुट्टा माऊची. नाही रे म्हणजे ही बघ बुट्टा बोलतो, माऊ आली बोलतो. तर मग काय केला मी? काही नाही केला मी.
बंद करा.
तर ही आली, ही बोलतो मी नाही आणली कलशी बोलतो.
कटकट नुसती लावताय.
कटकट काय याची गोष्ट सांगते मी नाही रे. माऊला बुट्टा म्हणून पण ओळखते तो बघ. नाही रे बाबू, एवढं जीव आहे नाही रे बहिणीशिवाय.
त्याची बहिणीच आहे. त्याला असतं ना र.
नाही रे बाबू.
फिरायला जाते ना आपल्याला उद्या.
चला तर मस्त की पावडर लावतोय, पूजेला जायचं आहे तर मला. <laughs> कशी बघ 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 करत होती.
जा ना हो, बंद करा ना. तुम्ही तर सगळं वाटवलं लावता आजच.
ही बघा नवीन पर्स आणली. पर्स उद्या बघते म्हणजे ट्रिपला गेल्यावर बघती नव्हत ना, टेन्शन नाही.
आणि उद्या नाही ना लूट करायचा, परवा होईल, उद्याचा वेगळा होईल.
तिचा म्हणा काय दाखवायचा नव्हता म्हणा. नाही रे, मग मला काय करायचं आहे? तुझी चुकी का माझी चुकी?
तुम्ही सगळा बाजार बिस्तर मांडता, एकदाच दाखवतो सगळा.
मी नाही तर काही जाणार नाही. मग मी कला मी सगळा दाखवीन नाही. काय झाली आता माझी तयारी. साखरपुऱ्या नाही, सॉरी, पूजेला जाण्याची तयारी झाली.
आरसा माकडं तर नीट नाही दिसत. तिकडे केतन भाई पण निघलाय आणि यो मगाशी माझ्या अंगावर लोलता लोलता असाच झोपला. हर्षूभाई मस्त लोलत होता अंगावर. चला निघालो. श्री वाराचे देवा की जय. गायस, तिकडे केतन भाई पण येऊन वाट बघतो. इकडे बसलाय मस्त आहे गाडीच्या इकडं. गायज, घेतला केतन भाईला आणि निघालो. अजून एक पार्टनर येणार होता पण त्याचा कॅन्सल झाला टायमावर. लेट येणार आहे का? कारण जेवू आपण. तो येतो त्याचा मला माहिती आहे कसं असतंय. चला, पूजेला चालू होता. पूजेला मस्त आहे की वरण भात भाजी. शेखर भाईच्या तर टेंबोड्याला चाललो. टेंबोड्याला आमचं लय लवकरशी मैत्री आहे, दोस्ती. टेंबोडला शेखर भाईचे तर त्यांनी मस्त घर बांधला आहे टकाटक. चाललो त्याच्या इकडं. काय झालो टेंबोड्या गावात.
अरे पण मला काय माहिती, मला गेलेशील तू.
बिजी माणूस.
गेलेशील बरं तू.
चल, भूक लागली. अभिनंदन. जेवायला आलो आता.
त्याला दाखव दादा इकडे.
जेवायला घरात आणला आता घरात.
दाखव दादाला. युट्यूबर आहे तो.
झाला तुमचा जेवण आताच. आता आम्ही बसलो, पोऱ्याला घेऊनच बसलो. जेवायला बसलो. जेवायला बसलो केतन भाई ना मी. दे पापड. याला मिरच्या पण आहेत का? हम्म? साकणा मारणारा माणूस भात वारतय काय भैया? भात वाराची सवय नाही ना जास्त, चाकणा देवाची सवय. आईज निघालो होता आम्ही दिवशी. आता आलो न, घरी चाललो न. तर घरी निकिता शेटला फालुदा घ्यायला आलो. फालुदा हे बघा फालुदा. काय बघा, घराजवळ नाही येते. यांचं काय चाललंय बघा.
का बरोबर आणतात.
नवरा आहे, आपाप डोक्याने एक विचार येतं का काहीतरी न्यायला पाहिजे घरा, न्यायला पाहिजे मग योच धर घे म्हणा, काम आहे मला, जाऊ दे लगेच.
बोलाल बघा. कुठं?
कामा कमी आहेत का? खुश का?
अरे बाबा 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 बोलला.
खुश का? चल झोपा, चला मग लवकर निघायचं आहे.
मग तुम्ही अजून सांगता कामा येईल ना.
गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो आता. तर मी आईस्क्रीम आणलेली, ती घेतो खायला. हिरवी हिरवी आईस्क्रीम आहे. आईस्क्रीम नाही, काय बोलता याला, फालुदा. फालुदा फालुदा खातो आता मस्त की. ब्लॉग एडिटिंग करून ब्लॉग अपलोड करून मस्त की झोपतो. सकाळी लवकर उठायचं आहे 3ला. गप झोपाचा नाही तर दोघांना पण लोलवे. समजला का रा? गाईज मस्त आता फालुदा खाल्ला, लई भारी वाटला. आदई सर्कलवाला फालुदा होता, जबरदस्त वाटला गावाला. आणि चला आता आजचा ब्लॉग आता इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.